सनी भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती म्हशी खरेदी करून दिले शेतकरीला?
आपण हे शेतकरी आले होते आपल्याकडे इकडे, त्यांना दोन म्हशी खरेदी करून दिलेल्या आहेत.
हो, दोन म्हशी खरेदी करून दिलेल्या आहेत. तर कसा वाटला?
हो, अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोली दिलेल्या आहेत त्यांना.
बरोबर, अंगाच्या साड्याच्या कच्च्या आहेत अजून.
दोन्ही आठ आठ दहा दहा दिवसाच्या कच्च्या आहेत, गाभण.
बरोबर. नाव सांगा आपल्याला,
हो,
गणेश विठ्ठलराव डक, गुगळी धामणगाव, परभणी जिल्हा.
कुठले राहणार आपण? बरोबर. कसा वाटला यांचा व्यवहार?
लय छान वाटलं आहे, चांगला आहे.
व्यवहार चांगला आहे. आधी पण यांच्याकडून तुम्ही म्हशी खरेदी केलेल्या आहेत, तुम्हाला आधी यांचा व्यवहार आवडला म्हणून तुम्ही परत आले आणि चांगल्या क्वालिटीच्या तुम्हाला जी म्हैस आवडली ती तुम्हाला म्हैस खरेदी करून दिली आणि ते योग्य योग्य दरामध्ये.
कधी प- पहिले घेतलेलं आहे ना. हो हो.
बरोबर. दुधाची काय कॅपॅसिटी आहे हिचीवाली?
ते दहा लिटर म्हटले तर
दहा लिटर.
चौदा त्यांना आहे का दोन लिटर आपण कमी सांगितलेलं, बारा
चौदा.
बरोबर
लिटर सांगितलेलं, ते चौदाची कॅपॅसिटी त्याची, दोन्ही बारा बारा लिटर दूध असतात तिथे.
बरोबर. दोघी बारा बारा देणार आहेत.
हो,
काय कशा कशा भावाने खरेदी केल्या आपण हे?
ही
ही दिली त्यांना एक लाख दहा हजार रुपयाला. ही सांगा
बरोबर. एक
एक पंधरा.
शेतकऱ्याच्या तोंडातून ऐका.
एक लाख दहा आणि एक लाख पंधरा.
एक हो, चांगला आहे.
बरोबर. व्यवहार चांगला आहे, एक नंबर व्यवहार करून दिलेला आहे.
हो.
शेतकरी राहायची फसवणूक होणार नाही अशी पूर्ण दक्षता घेऊन तुम्हाला एक त्या ठिकाणी चांगल्या म्हशी खरेदी केल्या आहेत.
त्यांना आपण गाडी बिडी ट्रान्सपोर्टची सगळी सोय करून दिलेली आहे.
हम्म.
पूर्ण पावती वगैरे व्यवस्थित, म्हणजे रस्त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही.
हो, सगळं पावती बिवती मार्केट कमिटीची काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही, काहीच नाही, घरपोच आहे.
बरोबर. सध्या बाजार कसे भरतात मग सनी भाऊ?
सध्या बाजार चांगले आहे, पावसाळा चालू झाल्यामुळे बाजार चांगले भरू राहिले सध्या.
बरोबर. आणि आपल्या बाजारामध्ये व्यवहार कसे होतात?
व्यवहार आपले काय रोखचोकच व्यवहार होतात.
रोखचोक व्यवहार होतात.
हो, रोख रोख व्यवहार होतात सगळं सगळं पावती बिवती.
बरोबर. पावती वगैरे पण बनवून देतात. आणि समजा जर बाजार आहे शुक्रवारी असो, आठ दिवस आले तर शेतकरी
तरी बी आपल्या गोठ्यावर एनी टाइम माल आहे, आठ दिवस माल आहे.
चेक करून देतात आपण.
हो,
बरोबर. मित्रांनो, आठ दिवस पण आले तरी तुम्हाला चांगल्या आपल्या गोट्यामधून चांगल्या क्वालिटीच्या मुरा जातीच्या म्हशी खरेदी करून देतील.
म्हशी दाखवा एकदा.
क्वालिटी पाहू शकता तुम्ही म्हशींची, एक नंबर आहे. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, एक नंबर म्हशी. चांगला व्यवहार पण आहे, शेतकरीला एक नंबर क्वालिटीच्या या ठिकाणी म्हशी खरेदी करून देतील.
सगळ्या चार चार आठ आठ दिवसाच्या कच्च्या आहेत.
बरोबर. आप
आपल्याकडे बी म्हशी होत्या, पण त्यांना आपल्या म्हशी पास नाही झाल्या, त्याच्यामुळे त्यांना मार्केटमधून फिरून आपण माल खरेदी करून दिला, तीच खरेदी दिली आपण.
म्हणजे त्यांना जी आवडली ती ती म्हैस खरेदी दिली. बरोबर
एक हजार रुपये प्रमाणे त्यांच्याकडून म्हैस घेतली.
बरोबर. दहा हजार रुपये प्रमाणे व्यवहार बी आवडला.
हो, हजार रुपये प्रमाणे त्यांचा हा उघड उघड सौदा करून दिला.
आधी ते आले होते म्हणून परत आले तुमच्या नावावर ते, कारण तुमचा व्यवहार आवडला त्यांना.
परत आले ना पहिला. हा कॉन्टॅक्ट
हे काय हे बी आलं,
बरोबर.
बोलणं झालं ना आमचे.
यांनी दहा वगैरे नेले ना आपल्याकडून.
तुमचं नाव काय दादा?
तुमचं नाव सांगा.
नाव काय?
रामदास.
बरोबर. आधी तुम्ही यांच्याकडून पण दहा एक म्हशी खरेदी केल्या आहेत. तुम्ही आज पण आले, तुम्ही दोन म्हशी खरेदी
नाही नाही, म्हशी नाही, त्यांनी आपल्याकडून आहे का
ती वगैरे घेतलं.
वगैरे वगैरे घेतल्या होत्या, आता दोन घेतलेले आहेत त्यांनी.
याच्या आधी वगैरे घेतलेल्या दहा. हा, म्हशी दोन चालवल्या त्यांनी आता. हो हो हो, त्यांचा परिचय घ्या.
बरोबर. नाव सांगा आपल्याला, कुठले राहणार?
माझं नाव रामदास ताटे, सेलू,
बरोबर, सेलूचे आपण नावावर आले होते,
तुम्हाला जिल्हा सांगा तुमचा.
परभणी.
बरोबर.
परभणी जिल्ह्याचे. आपण एवढे लांबून आपण या ठिकाणी म्हशी खरेदीसाठी आले होते. तुम्ही वगैरे पण घेतात, तुम्ही आधी दहा वगैरे घेऊन गेले, आता यांनी दोन म्हशी खरेदी केल्यात.
हा हा, हो, दोन म्हशी.
बरोबर. व्यवहार चांगला वाटला. तर सनी भाऊ, जर ज्या शेतकरी बांधवांना जर घ्यायचं असेल तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
माझं नाव आहे सनी वायरकर. माझा नंबर पंच्याण्णव झिरो तीन पंच्याण्णव वीस सहासष्ट.
बरोबर
महाराष्ट्रातून कुठलाही शेतकरी आला तरी आपण त्यांना अशा म्हशी खरेदी करून देऊ. भाकड म्हणले तर भाकड तपासून तीन चार सात महिन्याच्या, ताज्या म्हणल्या तर ताज्या दुधावरल्या,
बरोबर बरोबर. शेतकरी जर लांबून आला मग काही राहण्या खाण्याची सोय काय आहे का आपल्याकडे? काही
नाही, सोय आहे.
सगळी सगळी सोय आहे आपल्याकडे.
पूर्ण
हे काय मुक्कामाला आलते,
नाही, सोय आहे.
तुम्ही मुक्कामी होते तुम्ही.
त्यांना विचारा ना.
मुक्कामी सोय केली त्यांना आपली जेवण.
मस्त वाटला यांचा व्यवहार, राहायची खायची सोय एकदम व्यवस्थित केलेली.
कालपासून आमच्या सोबत आहे.
त्यांना आहे का कालपासून.
असं आहे का? बरोबर. आता बरेच शेतकरी हरियाणामध्ये खरेदी जातात, त्यांची फसवणूक होते मित्रांनो.
हो हो
बरोबर आहे. जर तुम्ही डायरेक्ट घोडेगाव बाजारामध्ये खात्रीशीर म्हैस खरेदी करा.
हो, एकदा म्हशी दाखवा
पाहू शकता आपण म्हशींची क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटीच्या या ठिकाणी म्हशी खरेदी केलेल्या चाललेले आहेत, त्या गाडीमध्ये लोड होत आहेत.
दादा, दोन मिनिटं.
पाहू शकता आपण क्वालिटी पहा, म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे.
दोघी म्हैस चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी केलेल्या आहेत शेतकऱ्यांना पण यांचा व्यवहार आवडलेला आहे मित्रांनो. पूर्ण गाडी या ठिकाणी भरलेली पाहू शकता आपण, क्वालिटी पाहू शकता आपण. व्यवस्थित तुम्हाला गाडीमध्ये व्यवस्थित म्हशी वगैरे अं, पावते वगैरे बनवून ते आपल्याला लोड करून देतात या ठिकाणी.
ट्रान्सपोर्टची सोय केलेली आहे त्यांची. ही गाडी त्यांना आपण करून देऊ.
पूर्ण पूर्ण जोपर्यंत गाडीमध्ये भरत नाही तोपर्यंत तुम्ही थांबता या ठिकाणी.
हो हो स्वतः.
बरोबर. असं नाही की म्हशी खरेदी करून दिली आणि सोडून दिले, तसं नाही. पूर्ण गाडीमध्ये लोड होईपर्यंत थांबतात आणि रस्त्यामध्ये काही प्रॉब्लेम बिब्लेम काही येत नाही.
नाही नाही पूर्ण पूर्ण काहीच नाही, काहीच नाही. त्यांना पावती बिवती सगळं करून दिलेले आपण.
बरोबर. हे पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी या ठिकाणी म्हशी खरेदी केलेल्या आहेत पूर्ण.
आज जाऊन दाखवा.
हे पहा, आतापर्यंत चॅनलच्या माध्यमातून कुठून कुठून आलेले शेतकरी या ठिकाणी?
आपल्याकडे फार हैदराबाद, सोलापूर, कोल्हापूर, बाहेर राज्यातून सुद्धा आपल्याकडे शेतकरी येतात.
बरोबर.
हो.
तर शेतकरी बांधवांनो, सनी भाऊ यांचा आपण नंबर टाकलेला आहे. तुम्ही एनी टाइम कधी पण सनी भाऊ यांना फोन करा, तुम्हाला राहण्या खाण्याची संपूर्ण सोय या ठिकाणी उपलब्ध आहेत.
तुमचं तुम्हाला वगैरे लागलं तर वगैरे मिळतील.
हो,
भाकड म्हशी म्हणले तर भाकड म्हशी, ताज्या म्हणले तर ताज्या, सगळं मिळेल आपल्याकडे.
ताज्या भेटेल.
घोडेगावला.